अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपलं स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या सोळा एप्रिल मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे नवरात्रीतील अष्टमी तिथी. बघा, गुढीपाडव्याच्या पहिल्या दिवसापासून, गुढीपाडव्यापासून ते श्रीरामनवमीपर्यंत चैत्र नवरात्रीची स्थापना असते. ही नवरात्री कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची समजली जाते. खरं तर कुलदेवीचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या चैत्र अष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्या अष्टमी तिथी आहे आणि योगायोगाने उद्याच्याच दिवशी मंगळवार आलेला आहे. अष्टमी तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि मंगळवार हा देखील माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. दोनही योग एकाच दिवशी आल्याने उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. खरं तर कुलदेवी म्हणजे आपल्या कुलाचं रक्षण करणारी कुलदेवी ही आपल्या कुलाचार पुढे नेणारी असते. आयुष्यात सगळं विसरला तरी चालेल, पण कुलदेवीला कधीच विसरायचं नाही. जेव्हा तिची कृपा आपल्यावरती असते किंवा जेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न असते तेव्हा आयुष्यात कितीही संकटे आली तरी आपण सहज त्यातून तारून जातो, कारण आपली कुलदेवी आपल्या पाठीशी असते. पण जर तुम्ही कुलदेवीला विसरलात, तिचा जर तुम्ही काही पाहुणचार केला नाही किंवा वर्षानुवर्ष निघून जातात पण कुलदेवीची काही सेवा तुमच्याकडून झाली नाही तर त्याचा दोषही आपल्याला भरपूर लागतो. मग आयुष्यात खूप संकट येतात, अडथळे येतात, अनेक गोष्टी घडतात. बघा, आता जो चैत्र महिना आहे हा कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही खूप सेवा केल्या असेल, तुम्ही काहीच केलं नसेल किंवा तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर त्या प्रत्येकाला सांगेल की उद्या अष्टमी तिथी आहे, उद्या दिवसभर शक्य तितक्या कुलदेवीच्या सेवा करा, उपासना करा, नामस्मरण करा, जेवढं शक्य होईल तेवढं उद्याच्या दिवशी करा आणि त्याचबरोबर न चुकता उद्याच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी भरा. अष्टमी तिथी हो ओटी भरण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. बरेच लोक तुम्ही बघत असाल जी इतर वेळी काय करताना दिसणार नाहीत, पण प्रत्येक अष्टमी तिथीला कुलदेवीची आवर्जून ओटी भरतात. बघा, आता ओटी कुणी भरावी तर जी सवासीन असेल तिनेच ओटी भरायची आहे. जी विधवा बाई असेल, बऱ्याच कमेंट दिसतात, ताई आम्ही विधवा आहोत, आम्ही ओटी भरायची का? तर मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला कुलदेवीला प्रसन्न करायचं असेल, कुलदेवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही तुमच्याच कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला, तुमची जाऊ असेल, तुमची सासू असेल किंवा तुमच्या शेजारी पाजारी कोण असेल, जे तुमच्या कुटुंबातील असेल, सगळं साहित्य त्यांना आणून द्या तुम्ही आणि त्यांना तुमच्या नावाने ती कुलदेवीची ओटी भरायला सांगा. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता. ती ओटी तुमची म्हणजे ती जी ओटी आहे ती तुमच्या पर देवी सॉरी ती जी ओटी आहे ही तुमच्याच नावाने देवीपर्यंत पोहोचली जाईल. त्याचबरोबर मग आता ओटी जी आहे ही ओटी कशी भरायची, तर शक्यतो सकाळचा आणि संध्याकाळचा जो लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग असतो सकाळी साडेनऊच्या आतमध्ये आणि सायंकाळी साडेसात ते साडेसात हे दोन टायमिंग ओटी भरण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण हे लक्ष्मी प्राप्तीचे टायमिंग आहे. या वेळात भरा तर उत्तम, किंवा अख्ख्या दिवसभरात कधीही तुम्ही ओटी भरली तरीही चालेल. बऱ्याच बायका काय करतात की एखाद्या लग्नाची मानापानाची एखादी साडी असते ती साडी काढायची, आता मी साडी घाल घालणार नाहीच अशी, पण याचीच देवीला ओटी भरते. बऱ्याच वेळा असा आपण विचार करतो की हा रंग मला आवडत नाही, याची मी देवीला ओटी भरते. बघा, जर असं तुम्ही काही करत असाल, जी तुम्हाला आवडत नाही तिची जर देवीला ओटी भरत असाल तर देवी तुमच्यावरती नाराज होते. तुम्हाला आवडेल, तुम्हाला मन प्रसन्न करेल अशी साडी घ्या. साडी घेताना ती सहा वार नाही तर ती नऊवार घ्या. नऊवार साडी, त्याच्यावरती एक व्यवस्थित अख्खा असताना नारळ ठेवायचा आहे, याच्यावरती थोड्या अक्षता म्हणजे तांदूळ ठेवा, एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत, हळदी कुंकू ठेवायचं आहे, एक गजरा किंवा वेणी ठेवायचा आहे, एक फूल ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जे ओटीचं साहित्य भेटतं ज्यामध्ये बदाम, खारीक, हळकुंड सगळं असतं, हे साहित्य तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या बांगड्या, कंगवा आणि त्याच्यासोबत टिकल्यांचं पॉकेट, सिंदूर हे सगळं तुम्हाला त्या ओटीत ठेवायचं आहे. आणि ज्याशिवाय ओटी अपूर्ण असते ती ती गोष्ट म्हणजे तांबूळ. बघा, जिथे पानाचा विडा वगैरे भेटतो, जिथे खायची पानं भेटतात त्यांच्याकडे तांबूळ तुम्हाला सहज मिळेल. तर हे तांबूळ एक तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि ते त्या ओटीमध्ये ठेवायचं आहे. शिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे खण. खणाशिवाय ही ओटी अपूर्ण असते. आपण म्हणतो ना खण, साडी आणि खणाने मी तुझी ओटी भरेल. तर साडी जरी घेतली तरी एक ब्लाऊज पीस म्हणजे खण तुम्हाला घ्यायचा आहे. हे सगळं एका ताटामध्ये ठेवून त्याने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. साडीचा रंग जो आहे तो शक्यतो हिरवा, पिवळा किंवा लाल असावा, कारण हे तीनही रंग जे आहेत ते माता लक्ष्मीला, कुलदेवीला अत्यंत प्रसन्न करणार आहेत. ठीक आहे, सगळ्यात अगोदर ज्या ताटामध्ये तुम्ही हे सगळं घेतलेलं आहे त्या ताटातून आपल्या दोन्ही हातामध्ये साडी, त्याच्यावरती ब्लाऊज पीस, नारळ आणि मग सगळं साहित्य असं सगळं दोन्ही हातात ठेवायचं आणि पाच वेळा असं जसं आपण ओटी भरतो पाच वेळा असं फिरून तुम्हाला ती ओटी माता लक्ष्मीच्या समोर म्हणजे आपल्या कुलदेवीच्या समोर तिच्या चरणांना लावायची आहे. लक्षात ठेवा, तिच्या चरणांना ती ओटी लागली पाहिजे आणि त्याच्यानंतर ती ओटी तुम्हाला ती समोर ठेवून द्यायची आहे. तुम्ही फळंही ठेवू शकतात. जर तुमच्याकडे काही केळी असतील सफर पाच फळं तुम्ही घेऊ शकतात, नसतील तर तुम्ही फक्त एक फळ घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने ओटी तुम्हाला भरायची आहे. अष्टमी तिथीला जेव्हा तुम्ही ही ओटी भरणार आहात दिवसभर ही ओटी अशीच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी बघा, अष्टमी तिथीला पूर्ण दिवस रात्रभर ही अशी ओटी कुलदेवीच्या समोर ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी तुम्ही ही ओटी उचलू शकता. यामध्ये घातलेलं जे काही फळ असेल ते तुम्ही घरामध्ये कापून किंवा सगळ्यांना प्रसाद स्वरूप समजून तुम्ही देऊ शकतात. त्यामध्ये जे तांबूल असेल ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात. आणि जी ओटी, खण, त्याबरोबर जे काही नारळ नारळ किंवा त्याच्यासोबत जे काही दुसरं साहित्य होतं म्हणजे बांगड्या वगैरे किंवा बदाम असतील किंवा खारीक असेल, हळकुंड असेल, हे सगळं साहित्य एकत्रित करून साडीसकट हे सगळं साहित्य एकत्रित करून एका पिशवीमध्ये भरायचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावरती जाल तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही जी ओटी आहे ती घेऊन जायची आहे आणि तिथे गेल्यानंतर ही ओटी आपल्याला तिथे जाऊन माता लक्ष्मीची आपल्या कुलदेवीची भरायची आहे. बघा, उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या उपायाचा असंख्य पटीने लाभ आहे. कुलदेवीला प्रसन्न करणारी ही सर्वात महत्त्वाची सेवा आहे. इतर वेळेस जरी नाही तुम्हाला जास्त सेवा जमल्या तरीही तुम्हाला चैत्र महिन्यात एक दिवस का होईना पण कुलदेवीची सेवा करायची आहे. हा दिवस वर्षातून खरं तर फक्त एकदाच येतो, सोन्यासारखा दिवस आहे, सोडू नका. उद्या मंगळवार आहे. या पद्धतीने सगळ्यांनी ओटी भरा. ज्या महिलांना सुतक किंवा मासिक धर्म असेल तर त्यांनी दुसऱ्या एखाद्या सवासनीकडून ओटी भरून घेतली तरीही चालेल, मात्र देवीला जो ओटीचा मान आहे तो उद्याच्या दिवशी आवर्जून द्या. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, नक्कीच उद्याच्या दिवशी हे करा. अजून एक म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार असाल त्या दिवशी नॉनव्हेज ग्रहण करू नका. मांसाहार वर्ज्य आहे. मांसाहार करून कुठलीही सेवा केली तर ती सफळ होतच नाही. आणि जरी तुम्ही उद्याच्या दिवशी मांसाहार केलं, समजा बायचान्स कुणी मांसाहार केला आणि ओटी भरली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे जी ओटी तुम्ही भरणार आहात ही ओटी स्वच्छ मनाने, पवित्र शरीराने, शुद्ध मनाने तुम्हाला भरायची आहे, जेणेकरून नॉनव्हेज कुठल्या प्रकारचं व्यसन काही काही काहीच करायचं नाही. फक्त उद्या दिवसभर आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. तर अत्यंत साध्या सोप्या शब्दात तुम्हाला मी सांगितलेलं आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.